श्री गुरुदेव दत्त. तर morale क्षेत्राबद्दल अक्षय कुमार हळकुडे, गाव सोलापूर, यांनी त्यांचा अनुभव शेअर केले आहेत. खरंच शिवदत्त महाराजांची लीला अगाध आहे. जे शिवदत्त महाराजांबद्दल वाईट साईड बोलतात ते नक्कीच ऐका. ज्यांना ज्यांना अनुभव आलेले आहेत ते अगोदर अनुभव ऐका, मग टीका करा, अशी मी विनंती करते. कारण सगळ्यांचे अनुभव ऐकले की अंगावर काटा येतात. किती वेगवेगळे अनुभव आहेत आणि शिवदत्त महाराज किती वेगवेगळे अनुभव देतात. जर शिवदत्त महाराज साधारण बाळ असते तर त्यांना बघून कोणच त्रास करून घेतला नसता. आणि शिवदत्त महाराज हे datt maharaj नसते तर कुणाच्या स्वप्नात जाऊन असे अनुभव दिले नसते आणि कुणाच्या स्वप्नात असं गेले नसते. तर आता मी अक्षय कुमार हळकुडे यांचा अनुभव वाचून दाखवते, तर ऐका आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही सगळ्यांना शेअर करा आणि ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करा. ऐका. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. यूट्यूब कमेंट केलता माझा अनुभव असा आहे, कृपया वाचा. मी साधारण 2021-22पासून यूट्यूबवरून दत्त देवस्थान व्हिडिओ पाहतो. मी सध्या भारतबाहेर असल्यामुळे मला लगेच जाणे जमलं नाही मंदिरला. 2024 एप्रिलमध्ये माझी भेट होती, ते पहिल्या शिवदत्त महाराजांचे दर्शन झाले. त्या दिवशी महाराज खेळत ओटीबाहेर मंदिराभोवती, त्यांचे पाय मातीने घाण झाले होते, म्हणून ते एक सेवकाला पाय धुण्यास सांगितले. तेव्हा एक सेवेकरी दूर आनंदाने आले आणि महाराज मी पाय धू, मी धन्य झाले म्हणून पाय धुतले. आणि जवळपास मी आणि काही भक्त होते, आम्ही तीर्थ घेतला त्यांचा. त्यानंतर बंडूदादांनी मला अभिषेक सेवा आणि कुलस्वामी सेवाबद्दल सांगितला. माझा अनुभव असा होता की माझ्या स्वप्नात पहिल्यांदा शिवदत्त महाराज आले. साधारण 7-8 महिन्याच्या खाली महाराजांच्या अथाय लक्ष्मी स्वरूप 2 कमल होते आणि स्मित हास्य करत होते. सुंदर दर्शन झाले. मला काका बंडूदादा आणि शिवदत्त महाराज सगळे आशीर्वाद देताना स्वप्न आलं. आता 2 महिने आधी मला स्वप्नात असा दिला की शिवदत्त महाराज हातात त्रिशूल घेऊन मुंडकेवर नाचत होते. फक्त जवळपास मुंडके होते आणि महाराज त्यावर नाचत होते. मला तसं अर्थ नाही कळाला. मी एक नाथपंथी मित्राला बोललो, ते बोलले datta maharaj अघोरी पण आहेत, त्यामुळे तसं दिसलं असेल. मी अनुवाद केला आहे, कृपया तुम्ही समजून घ्या. श्री गुरुदेव दत्त. असं अक्षय कुमार हळकुडे यांनी मला मेल पाठवले आहे, त्यांचा अनुभव पाठवले आहे, तेच मी तुम्हाला वाचून दाखवले आहे.
जर असंच तुमचे पण काही अनुभव असतील तर तुम्ही नक्की मेल करू शकता आणि मी लोकांपर्यंत पोहोचवू शकेन. आणि कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री गुरुदेव दत्त. आणि या स्वप्नाबद्दल तुम्हाला काही अर्थ कळाला असेल तर नक्की कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.